लाडकी बहीण योजना
ए, माईक खाली घे.
आरामात आरामात.
अजितदादांनी काल सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, कुठल्याही योजना बंद केलेल्या नाहीत.
एनडीटीव्ही माईक खाली. माईक खाली घ्या, माईक खाली.
लाडकी बहीण योजना आता 1500 रुपये सुरू आहेत आणि अजितदादांनी सांगितलं, राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये ते वस्तुस्थिती आहे.
पीटी आहे, पीटी आहे नीचे.
महाराष्ट्र हे देशात पहिल्या नंबरचं राज्य आहे. आमचा GDP number 1 आहे. स्टार्टअपमध्ये आम्ही एक आहोत, आम्ही FDI मध्ये एक आहोत.
हे नाही, बूम खाली घ्या रे, हलू नका.
आमच्याकडे 10 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट आज सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर येते. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आमच्याकडे चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आज नवीन नवीन आम्ही एअर कनेक्टिव्हिटी करतोय. दुसरं एअरपोर्ट नव्या मुंबईत होत आहे, तिसरं एअरपोर्ट वाढवणला होत आहे, वाढवणचा पोर्ट होतोय.
पीटीआय थोडा माईक खाली.
त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी,
बारक्या कॅमेरा पाठी घे ना.
शांत रे.
कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी,
पीटीआय थोडा माईक खाली घे.
बारक्या कॅमेरा पाठी घे.
त्याचबरोबर रोड कनेक्टिव्हिटी
देख लिया.
पीटीआय माईक खाली घे ना.
या आणि पोर्ट कनेक्टिव्हिटीवर आम्ही भर दिलाय.
हे पीटीआय
त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहे, इन्फ्रा प्रोजेक्ट, मेट्रोचा प्रकल्प सुरू आहे, त्यामुळे अर्थव्यवस्था जी आहे आमची मजबूत होणारच आहे.
माईक टेढा झालाय माझा. माईक वाकडा झाला रे भाऊ.
आणि नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे $1 ट्रिलियन तर पूर्ण राज्याची नाही, $1.5 ट्रिलियन फक्त मुंबई MMR मध्ये पोटेन्शियल आहे.
आम्ही स्वतः रिपोर्टर
त्यामुळे लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने आमचं सरकार पण आलंय, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळालंय.
मान नको हलू. अरे थांब, माझ्या फ्रेम मध्ये जातोय पूर्ण भाई तो. मान नको हलू.
त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा केलेल्या आहेत, या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आणि राज्याची अर्थव्यवस्था देखील लवकरच सुधरेल आणि चांगली परिस्थिती निर्माण होईल मजबूत.
अरे नीचे लेतो. बस बस बस.
आणि लाडक्या बहिणींना देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील.